ते नादाला लागता. निघाली आता घरी. हा हा, हो ना. काय म्हणली योगे? हा, चला भाऊ बहिणींनो, ती काय झालत, योगीला आहे ना मी झोपलेला तिचा हिडीव काढला होता. योगी रुसून निघाली होती. एसटी सापडणार राव, तिला अडवून आणाय निघाली होती मी. हे काय खुशाल बाया आहे ना, म्हणली की माझी झोप डिस्टर्ब झाली आणि माझ्या झोपीचाच हिडीव काढला आणि मला तुझ्या इथं राहायचंच नाही आणि निघाली मी. आणि निघाली तर म्हणलं चल फुट, आणि फुट म्हणलं मी इकडून चल.
काय चढ चढ वाटत.
मी फुट म्हणलं म्हणून खुशाल की निघाली आणि आली. आता म्हणलं अंधार इंधार झालाय परत.
निघाला ते गावांवरच.
हा, परत भाऊ बहीण म्हणत्याल की रातचीच हाकलून दिली, मग तू अशीच करती, तिला आणती आणती आणि रातचीच हाकलून देती.
उद्या आल्यावर भांडणं करून.
हा.
आला का जाऊन बिडका एखादा?
ती काय आलं ते लोंबकळलं ते. मग तुम्हाला सांगते, मी नाही होय नाही होय म्हणून गेली आणि तो का तिला घेऊन आली.
चढ चढ नाही तर काय तुझी.
चढ आहे तर इकडं लय, त्याच्यामुळं चढायला त्रास होतो.
तो आला ते आता मुराळे मला.
तो येत असतो फिरायला. टोम्या टोम्या येत असतो फिरायला त्यो. हो का, हे आपलं घर दिसलं का? रस्त्यावर दाखवते लांबून. आपलं घर. कुठे गेली योगी? कुठे गेली योगी? कशी घोरत होती बघितलं ना डरा डरा. आणि तिनं माझी मेहनत सारी पाण्यात घातली तिने. तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, मी एवढा मेहनतीनं व्हिडिओ काढला होता, मला हसू आवरत नव्हतं, एवढ्या मेहनतीनं व्हिडिओ बनवला आणि तिने माझा व्हिडिओ डिलीट करून टाकला. गाडीनी गाडी गाडी गाडीने व्हिडिओ डिलीट केला माझा.
मग काय पण ठेवतो
लय राग आला होता मला, पण म्हणलं आता काय बोलायचं. आणि व्हिडिओ डिलीट करून माझ्या शेजारने जाऊन माझं सांगत बसली. म्हणजे करते का ना लावा लाव्या. हा, माझ्या शेजारने पशी जाऊन माझं धुणं धुत बसली तिथं कुटानं ही योगी. हा, तिला मी जाऊन आणली आता. ए इकडे ये. तू काय काय सांगितलं माझ्या शेजारणीला माझ्या बद्दल जाऊन? काय काय षडयंत्र रचलंच?
मी नाही बाय काय करत. तुझ्या तुझ्या मागं आलती मी मोहर नव्हती वाढी.
नाही, माझ्या आधी गेली होती तू. तुला डरा डरा घोरती. मी व्हिडिओ काढला, मग मी माझ्या फोनवर काढला, हिच्या फोनवर तिला दिसला. शेजारणीला काय माहितीये का? माझी शेजारीन फोन वापरते का? नाही वापरत. मग माझ्या शेजारणीला जाऊन हिची सांगायची कारण काय चालली, काय चालली कारण हिने सांगायचं का माझ्या शेजारणीला जाऊन मी काय व्हिडिओ काढला तिचं ते? आणि माझी बिस्किट खायला लागली तेव्हा खाय का म्हणते मला भाकर जात नाही, मला तुकडा जात नाही. आणि चार चार पाच पाच चपात्या खाती आणि नाका तोंडात नुसता आवाज काढत झोपती डार डूर.
तुला वाटतं का काय चार चार पाच पाच चपात्या खाते म्हणा होय ग?
हो.
का बोलायचं मग बोलते आपलं काय बी.
तेव्हा खरंच खाते म्हण चार आणि पाच चपात्या. आणि म्हणते माझ्या बारकोल्या बारकोल्या असत्या चपात्या म्हणून खाते, असं बी तिचं म्हणणं आहे.
आपलं बाय आकडत करते.
मी आखरीत नाही करीत कुणावर, जे आहे ते आहे. होय भाऊ बहिणीनं. ए अपूर्वा, काय करते तू? आता जी अभ्यास चालू होईल ती उद्या शाळेला जाऊस तवर अभ्यास चालू होईल. मग बघा किती मोठी डिग्री आहे ही, फास्ट अँड फॅस्ट डिग्री.
पेपर आहे, मी तर काय करू?
हा, कळल कळल. माझार कुणाचा आला ही? चला भाऊ बहिणी ना, म्हणताल पूनम ताई लय बोलती. काय करू, बोलावं लागतं मला कधी कधी. मी नाही बोललं की हो का माझं आहे ना चिगूर करते ती यावं माझ्याच घरातली माणसं, म्हणून मला बोलावं लागतं काय टायमाला. कशा वाटल्या शिपल्या? ये ना इकडं. अगं इकडं ते ये. काय तिथं दात काढते? इकडे या. गाड तोंड काढ दात, काढ दात.
बघितलं का आता तोंड अन तीन तेवढा पुडा बसव बिस्किटाचा. आता ग बघ आता बाई ही पिढा पेंडक. अगं चल ना.
बाबा सुद्धा काय हसले ते.
अगं तू इकडे ये म्हणलंय मी तुला.
कशाला?
तू इकडे ये.
तू ये इकडं.
मला उठायला लावू नको. इकडे. मला काय म्हणायचंय भाऊ बहिणीनो, मी ही माझा व्हिडिओ काढल्यावर मी व्हिडिओ माझा मोबाईल घ्यायची आणि हिंमत कशी काय केली? माझ्या फोनवरचा व्हिडिओ डिलीट करायची ही कोण खासदारीन आमदारीन?
माझा व्हिडिओ का काढला तेव्हा भरलेला?
हा कोण होती ही? ही माकड तुंडी. हिने माझा मोबाईलच का घ्यायचा, माझा व्हिडिओच का डिलीट करायचा? माझे त्यासाठी माझ्या व्हिडिओ त्या व्हिडिओ पोस्ट कराय माझ्या फोनला पैसा लागला नाही, डाटा लागला नाही, त्याला मेहनत लागली नाही. अहो माझं पोट माझं असं आत गेलं होतं हसून हसून येडेव काढताना. मी कसा कसा काढला होता माझ्या जीवाला माहिती. हिला उठू बी द्यायची नव्हती मला.
मला विचारून काढला होता व्हिडिओ.
डारा डारा. पण तू माझं बिस्किटाचा पुडा का खपावती? हा आणि म्हणती मी लय नाजूक आहे, नाजूक.
तुम्ही हसली
ईडी मधून तर कळायला असेल तुम्हाला किती नाजूक आहे ती. मी गाणं बी म्हणणार होती एक.
मी काय म्हणले नाही.
मी गाणं काय म्हणणार होते माहिती का तुम्हाला? जावेद बाय सोरेले ऐसा कुछ लग राहिले, जावेद बाय सोरेले.
झोपताना व्हिडिओ काढला, भरताना व्हिडिओ काढला, हिला काय वाटतं का भाऊ बहीण हिच्या जीवाला? सांगा बरं तुम्ही.
बघू बिस्किट दे. म्हणजे माझाच पुडा तू मलाच टोकून बिस्किट देणार का?
अगं जर की. अरे त्याच्यावर पुढे
भाकर जात नाही हो तिला, अन्न पाणी जात नाही,
धर मग, जायला उठून मग
भाकरी जात नाही, तुकडा जात नाही. बघितलं का?
धर की. आवरी पोटावर पडलेले आवरी आकाश बिस्किट तोडत घातलं. हम्म. बाई
हिमतीनं आणलंय कष्टानं, तुझ्यासारखी फुकटी नाही खुर्ची बसून खात बसली.
हाय आवरी
मिशनीव काम केलंय मी, तवा त्या पैशाचं बिस्किट आणलंय.
तुला तोडून घेतलं भाऊ बहीण. म्हणजे क्या ग, आमची अशीच भांडणं व्हायची पहिली. की असं सगळं ओढून घ्यायचे, आता कसं ओढून घेतलं ते ओढून घ्यायचे सगळं बघ दिसलं माझ्या हातात मग.
चपलीनं मारली.
अय, मम्मी.
माझं बिस्किट नेलं तिने.
तू नका खाऊ, मीच खाते. दे इकडं.
घरी ये, घरी.
माझं बिस्किट कुकुली मांजरीवाणी घस्सा घस्सा खाऊन.
मला एक दे गं.
बरी आली संपल्या.
मला एक.
हो हो, बघ ते जर्शीने सगळं खाऊन घेतलं.
बघू.
बहिण चपलीला मारलं मला एका बिस्किटसाठी ना.
मांजरीन भुई. पाणी आण मला आता थोडं. सारी बिस्किट माझी खाऊन घेतली चाबरीनं चोरटीनी.
चपलीला मारलं मला एका बिस्किटसाठी चपलीला.
हा, माझा पुडा घेऊन पळून गेली. लाज वाटाय पाहिजे तुला, कसं एखाद्याचं हिसकून घेऊन पळून जावं.
माझ्या तिथं ओढून घेतली होती.
कसं तुला काय वाटलं नाही, बहिणीच्या हातातलं घेऊन पळून गेलीत.
अगं, बिस्किट खाल्ल्या रक्त तरी होते त्याचं.
हा, आता खाऊन झोपशील आणि म्हणशील डरा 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 गोळ्यांनी मला पावर. म्हणजे खाती तेवढं आणि झोपती, म्हणजे जे पोटात टाकलेलं आहे ना त्याने तिचं डोळं झाकतात आणि म्हणते गोळ्याची धुंदी चढली मला.
गोळ्याची धुंदी चढते, गोळ्याची चढते ना भाऊ बहिणीनं.
गोळ्याची है का? आता त्या धुंदीच्या गोळ्या चढायला काय हिला टेन्शन आहे? तवा टेन्शनच्या झोपीच्या गोळ्या दिल्या तवा हिला धुंदी चढल. कुठल्या काय म्हणतात.
होय होय का, बिस्किट चपलीनं का आणलं पण मला?
हो का, आता तर फटकीने तोंडावर टाकेन.
माझ्या चप्पल आणलं तो का भाऊ बहिणीनं बिस्किटसाठी? जेव्हा मी नाही बोलणार, मला नाही बोलायचं.
अगं चुरटी आहे चुरटी.
ए, अगं हिसकून खाते, हिसकून हिसकून खाते हातातलं हातातलं
चुरटी. चुरटी आहे चुरटी. चोरटी झापी आहे झापी चोरटी.
हिसकून खाते हिसकून. हा, हा, हा.
चोर चोर. चोरलं माझं तिने बिस्किट.
हा, हा.
तांब्या सुद्धा वडाय माग पुढं बघायची ना असली बया आहे. पाण्याचा माझा.
ते पाणी प्यायचं एक घोट. हं? हं? हं?
मरशील चिटकन.
तू हस हस, माझ्याकडे बघून हस.
घ्यासून.
चप्पल आणखी तिकडची.
माझ्या चप्पल हाणले तिनं.
वागाडीला हाणली चप्पल, पण तिला लागली नाही.
हाणलेली तर लागली की.
कुठं लागली?
तिथं.
चटकीला आवाज यायला पाहिजे होता मला.
मग ती बायडाची तिकडे करते, "ए, काय झालंय?" ती काय का पाणी पिऊ दे.
हाय का? म्हणजे पाणी सुद्धा मला फुकटचं पिऊ द्यायचं नाही असं तिने शपथ घेतली या.
मग माझ्या डोक्यात खाणार आहे बरं का, पाणी दे.
तिथं होती पडलेली.
म्हणलं टोचावते तिला. ती काय का पाणी पिऊ दे ऊ.
हा. धर धर.
नग मला मोकळा नग.
धर धर. धर.
नागा.
पाणी सुद्धा पचू द्यायना. घुसलंय चारड्यात पाणी.
ए, गप्पी! तू कशी करते बाबा, लय अवघड आहे बाबा. तमाशा रे देवा.
पाणी गुतलं.
मी जात असते बाबा, मला ग.
धर.
नाही मी येणार.
पाणी सुद्धा पचू द्यायना मला. काय रे देवा करू. ए, आलं. आता पडलं बाहेर सगळं.
आपे पाणी आणते जा. तू जिभेला काटोकलंय कस तर व्हायला.
का का आता पडलं दुखणं बाहेर जिभेत. जिभेत
अगं जा ना.
काय आले काय मग?
जिभेतनं दुखणं बाहेर पडलं बघा. आता काटा आलं. मग बिस्किट आका पोडा खाऊस तर नव्हतं काय, पण आता पडलं परत जिभेतनं बाहेर दुखणं.
अगं पुढे खाऊ दिला का ग मला तू?
जिभेतनं दुखणं पडलं आता बाहेर. घडीभराने टाचतनच पडल. दुखणं बाहेर पडायच्या लय काय दरवाजे आहे तर कानातनं पडल, नाकातनं पडल. शिंबुडा आला तर म्हणायचं नाकातनं पडलंय बाहेर. पाणी आलं डोळ्यातनं तर म्हणायचं डोळ्यातनं पडलं बाहेर.
दे पाणी.
कानातनं जाळ निघाला तर नाही, कानात गुदू गुदू करायला लागलं तर म्हणायचं कानातनं पडतंय बाहेर. एवढ्या जागा ठेवल्या शिल्लक दुखणी बाहेर पडायसाठी. नाही पचू द्यायची बिस्किट ती.
हा, बया लय डेंजर आहे, तिच्या पुढे मी खात नाही.
आई, माझ्या हातातलं हिसकावून घेऊन खाल्लं. आवरे आवरे.
बया लय जबर आहे.
आवरे.
बया पुढं खायचं म्हणल्यावर लय नाकातच ना, काय म्हणतात, नरड्यात गुतलंच पाहिजे असं आहे.
आवरे बिस्किट खाली सांडलं, मग मला खाऊ दिलं बघा.
बया माझ्या हातात हिसकावून घेऊन पळून गेली होती, पण मी बी नाही ना ठाव लागू दिला. पैसा दिला होता, नोटा मी अशा पिसल्या होत्या नोटा.
मला बाहेर आधी हसायला येतंय. काय झालंय? काय झालं? काय झालं?
ए आपे, चला हो का भावा बहिणी ना, बयाने नाही बिस्किट पचू दिलं मला.
काय ग? बाबा तरी दोनच बिस्किट खाल्ले मी.
अरे अरे अरे.
दोन बिस्किट खाऊ दिले. दोन.
हा, दोन बिस्किट, लाज वाटली पाहिजे. दोन आका पुडा वसावला तरी म्हणते दोन. तुझ्यासाठी असं आका पुड्यात दोन बिस्किट.
आपे बिस्किट किती खाल्ली मी? दोन.